वेळेस मी व्हिडिओ जेव्हा आपण बनवतो किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता काही, तर तेव्हा प्रत्येक वेळेला हेच सांगितलं जातं की बेसिकली जेवण बनवताना किंवा जेवण करताना कोणते पदार्थ घ्यायचे, कोणते पदार्थ घ्यायचे नाहीत किंवा कोणते पदार्थ वापरायचे, या सगळ्या टिप्स मी तुम्हाला देत असते. पण आज काही वेगळ्या टिप्स देते आहे आणि त्या म्हणजे की जेवण बनवताना तुम्ही काय घेता काय नाही ही गोष्ट वेगळी, पण जनरलीच जेवण बनवताना नेमक्या कोणत्या टिप्स लक्षात ठेवायच्या किंवा नेमकं जेवण बनवायचं कसं, कोणते पदार्थ खायचे कोणते नाहीत, कोणत्यानी वजन वाढतं कोणत्यानी वजन वाढत नाही, या फार पुढच्या गोष्टी झाल्या. पण जनरलीच जेवण बनवताना नक्की काय काळजी घ्यायची, मग ती healthy राहण्यासाठी असो किंवा वेट कमी करण्यासाठी असो किंवा इतर काहीही असो. तर आज काही तुम्हाला या छोट्या टिप्स सांगते की ज्या तुम्हाला उपयोगी पडतील, ज्याला तुम्ही किचन टिप्स असं म्हणू शकता. तर प्रत्येकच व्हिडिओमध्ये काय खायचं काय नाही, डाएट कसं करायचं हे ऐकून ऐकून थोडं तुम्ही बोर झाला असाल. तर आज काही अशा टिप्स सांगते की जेवण बनवताना नेमके या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा आणि नक्कीच तुम्ही healthy तर राहालच आणि वेट कमी व्हायला सुद्धा त्याने मदत होईल. तर जेवण बनवताना सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट की तेल आणि तूप वापरायचं का नाही हा खूप जणांचा प्रश्न असतो. आता तुम्ही खाता, आपल्याला सगळं माहिती असतं, आपण गुगलवर बघतो, आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, सगळं बघतो की नेमकं हे क कसं बनवायचं किंवा कोणते पदार्थ घ्यायचे, काय खायचं नाही, साखर घ्यायची नाही, तेल तूप घ्यायचं नाही. बऱ्याच वेळेला हेच आपल्यावर इम्पॅक्ट करतं की अरे तेल आणि तूप जर बंद केलं नाही तर वजन कमी होणार नाही किंवा तेलाचा अतिवापर हा आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगला नसतो. तर बेसिकली अतिवापर हा चांगला नसतो हे खरं आहे, पण ते पूर्णपणे बंद करणं हे सुद्धा चांगलं नसतं हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे तेल आणि तूप नेमकं किती वापरायचं, तर दिवसभरात एका माणसासाठी तुम्ही तीन चमचे, आपले जे पोहे खायचे चमचे असतात तेवढं तेल तुम्ही वापरू शकता. तेल कोणतं वापरायचं, काय वापरायचं यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा, ते तुम्हाला कळेलच. पण दिवसभरात एक चमचा तूप तुम्ही खाऊ शकता. तूप शक्यतो गाईचं असावं आणि तेल हे शक्यतो फिल्टर असावं, रिफाईंड तेल नसावं. तर हे तेल तुम्ही दिवसभरात दोन ते तीन चमचे एवढं खाऊ शकता. नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण या सगळ्यामध्ये तुम्हाला एवढंच तेल वापरायचं आहे. तर हे झाला पहिला मुद्दा. जास्तीत जास्त भाज्या ज्या कोबी, फ्लॉवर किंवा इतर भाज्या आहेत त्या पाण्या ज्या पाण्यावर शिजतात, तर या बेसिकली जास्तीत जास्त पाण्यावर शिजवा, तेलाचा खूप वापर करू नका. आणि या भाज्या पाण्यावर शिजतात तर त्या तुम्हाला वेट लॉससाठी सुद्धा तेवढ्याच चांगल्या आहेत. तर हा झाला पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा की प्रत्येक पदार्थांमध्ये खूप जणं विचारतात की जेव्हा मी आता आपला एक वेट लॉस डाएट प्रोग्राम सुरू आहे, ॲक्च्युली तो बेली फॅट लॉस प्रोग्राम आहे, पण belly fat loss, weight loss हे प्रोग्राम आपले सुरू असतात, पण त्यामध्ये सॅलेड किंवा कोशिंबीर जर मी दिलं तर कोशिंबीर कशी, तर कोशिंबीर म्हणजे आपल्या डोक्यामध्ये काय असतं की काकडी घ्या, टोमॅटो घ्या, काहीही घ्या, बीटाची असू दे, कुठलीही कोशिंबीर असू दे, त्याला वरनं छान फोडणी असली पाहिजे, दाण्याचं कूट भरपूर घालायचं, साखर भरपूर घालायची आणि मग ती कोशिंबीर खायची. तर हे health साठी किंवा वेट लॉससाठी किती चांगलं आहे, तर अजिबात नाही. तुम्ही जर रोज कोशिंबीर खाणार असाल, त्याचे बेनिफिट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर वरून फोडणी घालणं बंद करा. तर तुम्ही त्याच्यामध्ये काय घालू शकता, तर भरपूर कोथिंबीर घाला, मिरपूड घाला, जिरेपूड घाला, चाट मसाला घाला, हे तुम्ही घालू शकता. पण प्रत्येकच गोष्टीमध्ये कोशिंबीर बनवताना, सॅलड बनवताना शक्यतो ते जेवढं तुम्ही कच्चं घेता तेवढं चांगलं आहे. ज्यांना नाही पचत त्यांनी थोडंसं शिजवून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, पण वरून फोडणी, भरपूर साखर असं अजिबात करू नका, नाहीतर त्या सॅलेडचा, ती कोशिंबीर खाण्याचा काहीही उपयोग नाही. तर याऐवजी तुम्ही काय करू शकता, तर दह्यातली कोशिंबीर हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजे दहीसुद्धा जातं की ज्याने प्रोटीन, कॅल्शियम भरपूर मिळतात आणि फायबरसुद्धा जातात, म्हणजे आपलं सॅलेड खाल्लं जातं. म्हणजे काय, तर चक्क आपण बिर्याणीसाठी जो रायता बनवतो की नाही, तसा दह्यामध्ये तुम्ही काकडी, बीट, गाजर जे तुम्हाला हवंय, लेट्यूस असेल, जे तुम्हाला हवंय, कांदा असेल, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही त्यामध्ये दह्यामध्ये घालू शकता आणि ती कोशिंबीर बनवू शकता. तर त्यामध्ये साखर घालायची नाही, बाकी काहीही घालायची गरज नाही. तुम्ही को-, कोथिंबीर भरपूर घाला, मिरपूड घाला, जिरेपूड घाला, थोडासा चाट मसाला घाला आणि ती दही कोशिंबीर जी आहे, दही रायता जो आहे हा तुम्ही एन्जॉय करू शकता. तर हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा की कोणतेही पदार्थ बनवताना शक्यतो ते ताज्या, अ, भाज्यांचे किंवा ताजे असू दे, ताजे बनवा. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की सकाळचं राहिलंय म्हणून फ्रीजमध्ये ठेवून रात्री खायचं, रात्री राहिलंय म्हणून फ्रीजमध्ये ठेवून सकाळी खायचं. फ्रीजमध्ये जेव्हा तुम्ही पदार्थ कोणतेही ठेवता, एक गोष्ट लक्षात घ्या की त्यामधल्या कॅलरीज वाढतात आणि न्यूट्रिशन हे पूर्णपणे निघून जातं. त्यामुळे काय होतं की एक्झॅक्टली आपल्याला जे पाहिजे ते तर मिळत नाहीच, पण काय होतं की ते तुम्हाला पदार्थ तुमच्या शरीराला अजून अपायकारक ठरतात आणि त्याचा उपयोग काहीही होत नाही. त्यामुळे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवून पदार्थ खाऊ नका, त्या त्या दिवशी ते संपवा आणि ताजे पदार्थ शक्यतो करून घ्या. सकाळचं रात्री, रात्रीचं सकाळी, दुसऱ्या दिवशी दुपारी असं अजिबात घेऊ नका. शक्यतो उन्हाळ्यामध्ये काय होतं की त्यामध्ये जंतू जास्तीत जास्त, बॅक्टेरिया जास्तीत जास्त तयार होतात आणि फ्रीजमध्ये ठेवून म्हणजे फ्रोझन फूड असेल किंवा कोणतंही फ्रीजमधलं फूड जेव्हा तुम्ही खाता तेव्हा त्यामध्ये कॅलरीज या भरपूर असतात, एम्प्टी कॅलरीज असतात आणि न्यूट्रिशन काहीही नसतं. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आता, अ, उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवावं का असा, अ, कृष्णा पंडित, अच्छा तर मी ऑलरेडी सांगितलेलं होतं की यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे की उन्हाळ्यामध्ये तुम्ही माठातलं पाणी जास्तीत जास्त घ्या. फ्रीजमधल्या पाण्याने मेटाबॉलिझम अजून स्लो होतं, सर्दी खोकला घसा दुखणं हे होतं, हे तर गोष्ट वेगळीच, पण त्याने मेटाबॉलिझमसुद्धा स्लो होतं आणि वजन कमी होत नाही. त्यामुळे थंडगार पाणी फ्रीजमधलं किंवा चिल्ड वॉटर अजिबात घेऊ नका. सेम आईस्क्रीमच्या बाबतीत की थोडंसं कधीतरी खाण्यात आलं तर गोष्ट वेगळी, पण ज्यांना उन्हाळ्यामध्ये रोजच आईस्क्रीम लागतं किंवा रोज आईस्क्रीम खाल्लंच पाहिजे, थंड खाल्लं पाहिजे, हे शक्यतो करू नका, कारण त्याने तुमच्या शरीराला फायदा काहीही होत नाही, झाला तर अपायच होतो. तर हे झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा की पदार्थ बनवताना ते खूप जास्त वेळ शिजवू नका. तुम्ही जेवढं जास्त शिजवताना, आजकाल आपण काय करतो, बहुतेक घरामध्ये हा सीन असतो की सकाळी ठीक आहे आता आपण सगळेच काम करतो, आपल्या सगळ्यांनाच कामावर जावं लागतं आणि मग त्या त्यावेळी आपण ते पदार्थ ताजे बनवू शकत नाही. पण जेवढं करू शकता की तुम्ही एक पदार्थ बनवून ठेवला की तो प्रत्येक वेळी जेवढा जास्तीत जास्त तुम्ही गरम करून घेता तेवढं त्यातलं न्यूट्रिशन निघून जातं. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे पदार्थ खूप जास्ती वेळा गरम करू नका. ठीक आहे, आपण सकाळी बनवून जातो, त्यानंतर ते दुपारी आपण खाताना गरम करतो, परत तीस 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 जेव्हा तुम्ही प्रोसिजर करता, खूप जास्त वेळ शिजवता, खूप जास्त वेळ गरम करता, तेवढं त्यातलं न्यूट्रिशन निघून जातं आणि एम्प्टी कॅलरीज वाढत जातात. त्यामुळे तुम्ही कितीही काहीही घ्या त्याचा उपयोग होत नाही. तर ओके, अजून एक की शरीरासाठी रोज किती लिटर पाणी हवं आहे? कृष्णा पंडित, तुम्हाला खूप सारे प्रश्नांची उत्तरं आपल्या चॅनलवर मिळतील, तर तुम्ही चॅनल पटकन सबस्क्राईब करा. यामध्ये मी सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि त्यासाठी वेगळे व्हिडिओ आहेत. पण दिवसभरात रोज आपल्याला सीझन कोणताही असो, नो डाऊट सीझन वाईज थोडी गरज बदलते, उन्हाळ्यात जास्त लागतं, थंडीमध्ये कमी लागतं, पण ऑन अँड एव्हरेज दोन लिटर पाणी प्र म्हणजे दिवसभरात कोणताही सीझन असो आपल्या शरीरामध्ये गेलंच पाहिजे. त्याचा उपयोग सगळ्यासाठीच होतो. आपण जे अन्न खातो ते अन्न पचलं जातं, कारण आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के हे पाणीच आहे. त्यामुळे सगळ्या प्रक्रिया पाण्याशिवाय अपूर्णच आहेत. त्यामुळे पाणी तर भरपूर प्याच. अजून एक आपल्याला आलं आहे की ओके, डाएटमध्ये सांगितलेली रोटी कशी करायची, तर यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे पंजाबी पद्धतीने का. आता तुम्ही कोणतीही पद्धत वापरा, पंजाबी, गुजराती, महाराष्ट्रीयन, पण तेल तूप याचा वापर कमीत कमी करा, ही गोष्ट लक्षात ठेवा. फुलके भाकरी की ज्याला तेल तूप खूप कमी लागतं असे तुम्ही बनवू शकता आणि असं खाऊ शकता. आणि त्यावर मी प्रत्येक ह्याच्यामध्ये शिल्पा मॅडम मी वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आपल्या चॅनलवर नक्की बघा. तर हा झाला चौथा मुद्दा की पदार्थ बनवताना कोणताही जास्त शिजवू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं health किंवा आपली आपल्या शरीरासाठी जे चांगलं आहे बेसिकली आपल्याला माहिती असतं की अरे काय चांगलं आहे काय चांगलं नाही आहे. पण आपण काय करतो की एक जे म्हणतो ना आपण जिभेचे चोचले, की जे चांगलं लागतं ते आपल्याला असं वाटतं की अरे हे चांगलं आहे, आणि जे चवीला चांगलं लागत नाही त्याकडे आपण फार लक्ष देत नाही. तर तसं न करता तुम्हाला माहिती असतं की तुम्ही वाचता, तुम्ही बघता, आजकाल सोशल मीडियावर सगळं अवेलेबल आहे. पण healthy पद्धत काय आहे ना, तुम्ही खाता काय, सगळं घेऊ शकता, सगळं खाऊ शकता, पण जेव्हा तुम्ही एखाद्या पदार्थाचं healthy व्हर्जन बनवता तेव्हा तुम्हाला तो पदार्थ खायलाही मिळतो, म्हणजे खाण्याचंही समाधान मिळतं आणि तुमच्या शरीरासाठी पण ते चांगलं असतं. आता एक उदाहरण सांगते याच्यामध्ये की ओके, तुम्हाला माहिती आहे की वेट लॉसमध्ये अंडं हे प्रोटीनसाठी खूप चांगलं मानलं जातं, पण अंडं तुम्ही नेमकं कसं घेता, म्हणजे ते कोणत्या फॉर्ममध्ये घेता यावर सुद्धा त्याच्यामधल्या कॅलरीज डिपेंड आहेत. म्हणजे काय, तर शक्यतो अंडं कसं घ्यायचं की उकडलेलं अंडं घ्यायचं. तुम्ही वजन कमी करत असाल तर उकडलेलं अंडं पांढरा भाग घेऊ शकता. वजन तुम्हाला वाढवायचं असेल किंवा तुम्हाला health कॉन्शियस तुम्ही जास्त आहात तर शक्यतो ऑमलेटमध्ये जेव्हा तुम्ही भरपूर भाज्या घालून घेता तर तेव्हा ते तुमच्या शरीराला जास्त चांगलं असतं. हेच तुम्ही जर अंडं अंडा बुर्जी किंवा असं भरपूर तेल घालून जर केलं ऑमलेट किंवा बुर्जी तर त्याचा तुमच्या शरीराला काहीही फायदा होत नाही. प्रोटीनबरोबरच भरपूर फॅट्स तुमच्या शरीरामध्ये जातात की ज्याचा उपयोग होत नाही. तर त्यामुळे तुम्ही कोणता पदार्थ कसा बनवता एखादा पदार्थ त्यावर डिपेंड असतं की त्या पदार्थाचा तुमच्या शरीराला फायदा होणार का तोटा. ही सोपी गोष्ट लक्षात घ्या. अशी बरीचशी उदाहरणं मी माझ्या चॅनलवर दिलेली आहेत, आपल्या चॅनलवर दिलेली आहेत, तर ती तुम्ही नक्की बघा, तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होईल. ओके, अजून एक थाय फॅट कमी करण्यासाठी काही सांगा. जयश्री चौधरी हे मी व्हिडिओ माझ्या आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. बडीशेप ओवा पाणी उकळून पितो, नंतर ती बडीशेप आणि ओवा खाल्ली तर चालेल का? हो, तुम्ही खाऊ शकता. एक एकदा तुम्ही जर ओवा आणि बडीशेप किंवा जिऱ्याचं पाणी, ते मी तुम्हाला सांगते की तुम्ही ते गाळून घ्या, कारण त्याचा अर्क सगळा त्यामध्ये उतरलेला असतो. आता ही तुम्ही पूड जरी करून ठेवली तरी सुद्धा ती गाळूनच घ्यायची आहे, तरी तसंही चालेल आणि तेच तुम्ही नंतर अजून एकदा यूज केलं तरी सुद्धा चालेल, पण ते जास्त यूज करू नका. ते वाळवून परत खाणार त्याचा काहीही फायदा होत नाही, कारण ते एकदा उकळल्यानंतर त्याचा सगळा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो. त्यामुळे ते दोन वेळा वापरून तुम्ही ते परत परत वापरलं तर त्याचा उपयोग होणार नाही. ओके, तुमचं डाएट प्लॅन फॉलो करून मी तीन महिन्यात सात के जी कमी केले. आरती वेर्णेकर, ओके, धन्यवाद, thank you so much. आणि तुमचे प्रयत्नही यामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. तर आपले डाएट प्लॅन, आपले डाएट प्रोग्राम हे सगळे healthy असतात आणि आत्ता जो डाएट प्रोग्राम प्रत्येक महिन्याला आपले डाएट प्रोग्राम असतात. आत्ता बेली फॅट लॉसचा चालू आहे. तुम्हाला जर वेट लॉस, फॅट लॉस कोणतेही डाएट प्रोग्राम घ्यायचे असतील तर तुम्ही nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आपल्या चॅनेलवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं अवेलेबल आहे. कोणत्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा, डाएट प्रोग्राम कसे जॉईन करायचे हे सगळं दिलेलं आहे, तेही तुम्ही करू शकता. ओके, वजन कमी करण्यासाठी गरम पाणीमध्ये मध मिक्स करून घ्यावा का? मध आणि साखर आणि गूळ यामध्ये सेमच कॅलरीज असतात. मला वाटतंय कृष्णा पंडित, तुम्ही चॅनेलवर आपले व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे, कारण हे जे तुम्हाला छोटे छोटे प्रश्न पडले आहेत ना, हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना पडलेले असतात आणि त्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे प्लीज तुम्ही चॅनेल सबस्क्राईब करून नक्की व्हिडिओज बघा. तर स्वरा परब, वेट लॉससाठी कलोंजीचं पाणी चालतं का? हो, तुम्ही घेऊ शकता. वेट लॉससाठी तुम्ही मी बरेच weight loss drink, fat loss ड्रिंकच्या recipes आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही करून बघा, त्याही बघा. आणि सीझन वाईज डाएट चेंज करायला शिका. एकच डाएटमध्ये तुमचं चार किलो वजन कमी झालं, परत तुम्ही तेच फॉलो करताय. सीझन कोणता आहे यावर आपल्या डाएटमध्ये पदार्थ कोणते असावेत हे अवलंबून असतं, त्यामुळे ते नक्की बघा. आणि शेवटचा पाचवा मुद्दा मी जो सांगणार होते की जेवण बनवताना कोणत्या पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, चार आपल्या सांगून झालेले आहेत. पाचवी गोष्ट अशी आहे की प्रत्येक पदार्थामध्ये गूळ, साखर, शेंगदाण्याचं कूट, खोबरं हे घालणं कमीत कमी करा, म्हणजेच हे पदार्थ कमीत कमी वापरा. बऱ्याच जणांना काय असतं, अरे आमटी बनवायची आहे मग गूळ नाही घातलं तर आमटी कशी बनवणार, असं काही नाही आहे. हे आपल्याला पारंपरिक म्हणजे जे पूर्वीपासून सवय आहे ना, फक्त हे यासाठी असतं की अरे कोणताही पदार्थ केला, मी बऱ्याच लोकांना बघते की गूळ साखरेचा वापर हा भरपूर असतो, कारण काय तर फक्त चव लागावी म्हणून. पण जेव्हा तुम्ही healthy व्हर्जन बघता त्याचं, तेव्हा शेंगदाण्याचं कूट, गूळ, खोबरं या सगळ्यामध्ये भरपूर एक्स्ट्रा फॅट पण असतात, भरपूर कॅलरीज पण असतात की ज्या तुमच्या शरीरासाठी चांगल्या नाही आहेत. तुम्ही कधीतरी थोडं ते वापरू शकता, पण याचा अतिवापर हा अजिबात करू नका. प्रत्येक पदार्थ हा फक्त गूळ, खोबरं किंवा साखर घातल्यानंतरच टेस्टी लागतो असं अजिबात नाही. ही फक्त आपल्या जिभेची सवय असते. ते जर तुम्ही हळूहळू कंट्रोल केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि वेट लॉससाठी कसं करायचं, काय करायचं या सगळ्या विषयीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर दिलेले आहेत. तुम्हाला जर डाएट प्रोग्राम जॉईन करायचा असेल तुम्ही nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर मला व्हॉट्सअप करू शकता. पर्सनल डाएट प्लॅनसुद्धा अवेलेबल आहे आणि डाएट प्रोग्राम जनरल प्लॅनसुद्धा आपले असतात की जे तुम्ही ग्रुपमध्ये सुद्धा एनरोल करू शकता. तर आता आपल्या लाईफमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक काय असेल तर तो म्हणजे योग्य आहार. त्यामुळे तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आणि हे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांना हे सगळं माहिती होईल आणि छोटे छोटे जे काही चेंजेस असतात ते सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये खूप मोठे बदल घडवून आणू शकतात, हे मी नेहमी सांगत असते. त्यामुळे याच छोट्या छोट्या गोष्टी वापरून तुम्ही तुमची लाईफस्टाईल चेंज करू शकता, वजन कमी करू शकता, healthy राहू शकता. आणि healthy राहा, फिट राहा, आपलं चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज बाकी सगळ्यांबरोबर सुद्धा शेअर करा. धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचं लाईव्ह क्लिनिक कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि अजून बऱ्याच जणांचे येत आहेत कमेंट्स, पण आता वेळेअभावी आपण ते बंद करूयात. आणि प्लीज तुम्हाला लोकांना सगळ्यांना जे प्रश्न पडलेले आहेत हे मी सगळे व्हिडिओज आपल्या चॅनेलवर जेवढे जेवढे कमेंट्स असतात मी व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करत असते, तर चॅनेल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की बघा. भेटूयात पुढच्या शनिवारी सहा वाजता लाईव्ह क्लिनिकमध्ये. तोपर्यंत विषय कोणता घ्यायचा हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.